नमस्कार, MB news 365 म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. AMRAVATI जिल्ह्यातील तिवसा तालुक्यात परमहंस श्री समर्थ आडकोजी महाराज यांचा 104 पुण्यतिथी महोत्सव सप्ताह श्री क्षेत्र वरखेड नगरीमध्ये मोठ्या भक्तिमय वातावरणात चालू असून मंगळवार दिनांक 4 नोव्हेंबर रोजी गुरुवर्याच्या दरबारात वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, संत लहानुजी महाराज, श्री संत सत्यदेव महाराज तसेच मंजुळा माता पालखीचे वरखेड नगरीत पदार्पण झाले असता या पालख्यांचे गुरुदेव भाविक भक्तांनी तथा गावकऱ्यांनी ठिकठिकाणी उत्स्फूर्तपणे स्वागत करण्यात आले आहे. ब्युरो रिपोर्ट, MB news 365, महाराष्ट्रातील बातमीपत्र, तिवसा, AMRAVATI.
MB news Maharashtra बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी तिवसा तालुका प्रतिनिधी सुनील गोरमाळे. आज आपण श्री क्षेत्र वरखेड इथे आडकोजी महाराज 104 पुण्यतिथी निमित्त आपण आलेलो आहे. आज वरखेड येथे श्री क्षेत्र वरखेड तिथे पालखी सोहळा पार पडला आहे. आणि गावकऱ्यांनी आणि इच्छाचे संस्थांनी एवढं स्वागत जबरदस्त केलं आहे इथे. आणि अशातच एक अभिदादा बोके आहे वरिष्ठ आहे, आपण त्यांच्यापासून जाणून घेऊया. काय सांगाल पालखी सोहळ्याबद्दल? हा?
आज 104व्या पुण्यतिथी महोत्सवानिमित्त वरखेड नगरीत 21 पालख्या आलेल्या आहेत. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, लहानुजी महाराज आणि सत्यदेव बाबा हे तीन शिष्य, आडकोजी महाराजचे शिष्य आणि 21 पालख्यासोबत आलेले आहे. वरखेड नगरीने त्यांचं अभूतपूर्व सगळं स्वागत केलेलं आहे. आपण सगळ्यांनी पाहिलं, लोकांचा प्रतिसाद बघता हा सोहळा अतिशय अभूतपूर्व झालेला आहे. आणि आता बाकी सामुदायिक प्रार्थना पण झालेली आहे. लोकांची जी गर्दी बघतो त्यावरून असं वाटतं की खरंच खऱ्या अर्थाने वरखेड नगरी दिवाळी आज कार्तिक पालख्यांच्या आगमनाच्या दिवशी झालेली आहे. तर मी सर्व जे भाविक भक्त आलेले आहे त्यांचे वरखेड नगरीत गुरु आडकोजी महाराज संस्थानतर्फे स्वागत करतो आणि या सोहळ्याला सगळ्यांनी हजेरी लावली. तसंच बरेच महाप्रसादाचं आयोजन केलं आहे आम्ही. त्यांनी सगळ्यांनी आयोजन म्हणजे महाप्रसादाचा लाभ घ्यावा. उद्या काल्याचं कीर्तन आहे आणि महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. तरी उद्या सर्वांनी येऊन महाप्रसादाचा स्वीकार हे करावं, स्वीकारावा आणि सर्वांनी शांतता राखून व्यवस्थित आम्हाला संस्थांना मदत करावी अशी मी आपल्या यावेळेस सगळ्यांना विनंती करतो.
दरवर्षी त्रिपुरी पौर्णिमेचा हा कार्यक्रम असतो आणि या पुण्यतिथी कार्यक्रमाला जवळजवळ 104 वर्ष झालेले आहेत.
परमहंस सद्गुरू श्री आडकोजी महाराजांच्या या कार्यक्रमाकरता दरवर्षी इथे येणाऱ्यांची भाविकांची संख्या वाढत आहे आणि संस्थांची प्रगतीही सुद्धा दिवसेंदिवस होत आहे. आमचं आता नवीन आलेलं जे तरुण <clears throat> अध्यक्ष मंडळ आहे, हे फार प्रभावी आहे आणि कार्यरत आहे आणि त्यामुळे संस्थांना आता जुने दिवस येणार नाही किंवा राहणार नाही असं म्हणायला काही हरकत नाही. आणि आजची लोकसंख्या पाहून, भक्तांची जी येणारी गर्दी पाहून अतिशय आनंद झाला आणि असाच आनंद दरवर्षी होत राहो ही एवढी आशा करतो आणि सर्वांना विनंती करतो की शांततेने उद्याचा सुद्धा सोहळा पार पाडावा आणि जनतेने उद्याच्या कार्यक्रमाचा महाप्रसादाचा लाभ घ्यावा.
असेच विविध प्रकारच्या बातम्या बघण्यासाठी MB news 365ला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
गुरुदेव, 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 श्री गुरुदेव, गुरुदेव, गुरुदेव.